नितीन गडकरींचा पराभव भाजपच करणार, भाजपमधूनच रसद पुरवली जाते असा संजय राऊतांनी आरोप केला. विदर्भातील नेत्यांकडून दुजेरा देण्यात आला. जूनच्या निकालापूर्वी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या निकालावरून आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. अनिल देशमुख यांनी गडकरी यांच्या पराभवासाठी भाजपमधून रसद पुरवली गेली आहे असा गंभीर आरोप केला. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा नागपुरात पराभव करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकत्रित प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप केलेला आहे. या आरोपानंतर आता भाजप आणि शिवसेना ठाकरे गटामध्ये जोरदार आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झालेल्या आहेत. राऊतांच्या आरोपांवरून खंडन करण्यासाठी भाजपकडून प्रयत्न सुरू असतानाच आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते आमदार अनिल देशमुख यांनी संजय राऊत यांच्या आरोपांना दुजेरा दिलेला आहे. गडकरी यांच्या पराभवासाठी भाजपमधून रसद पुरवली गेली असल्याचा खुलासा त्यांनी देखील केलेला आहे. अनिल देशमुख यांनी सुद्धा गडकरी यांच्या पराभवासाठी भाजपमधून रसद पुरवली गेली असा गंभीर आरोप केलेला आहे. त्यामुळे चार जूनच्या निकालापूर्वीच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या निकालावरून आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. राऊत यांनी सामनामधून रोखठोक सदरामध्ये केलेल्या आरोपानंतर देशमुख यांनी सांगितलं की गडकरी यांचा पराभव करण्यासाठी त्यांच्याच पक्षाने मदत केलेली आहे, हे सर्व नागपूरला माहिती आहे. त्यामुळे संजय राऊत जे रोखठोकमधून बोलले आहे ते सर्व खरं आहे. नागपूर लोकसभेत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्रित काम केलेलं आहे, पण त्यामध्ये बोनस मिळत असेल तर कुणाला नको अशी विचारणा यावेळेस करण्यात आली आहे. तर काय म्हणाले होते संजय राऊत ते देखील बघूयात. संजय राऊत यांनी रोखठोक या सदरामध्ये म्हटलं होतं की गडकरी यांचा नागपुरात पराभव व्हावा यासाठी मोदी, शहा, फडणवीसांनी एकत्र प्रयत्न केल्यात. गडकरींचा पराभव होत नाही याची खात्री पटल्यावर फडणवीस हे नाईलाजाने नागपुरात प्रचारात उतरले. गडकरींच्या पराभवासाठी सर्व प्रचाराची रसद फडणवीस यांनीच पुरवली. हे संघाचेच लोक नागपुरात उघडपणे बोलताना दिसतात. संजय राऊतांचं डोकं तपासावं लागेल असा त्यांच्यावर देखील आरोप झाला. दरम्यान संजय राऊत यांनी केलेल्या आरोपानंतर मंत्री गिरीश महाजन यांनी संजय राऊत यांच्यावर खोचक शब्दात टीका केली आहे. राऊतांचं डो डोकं तपासावं लागेल तेवढंच राहिलं असल्याचं ते म्हणाले. त्यांनी सांगितलं की चार जूनला निकाल लागल्यानंतर त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करावं लागणार आहे. राऊत यांनी मूर्खासारखं स्टेटमेंट केलेलं आहे. दरम्यान शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनीही राऊत यांच्यावरती हल्लाबोल केला आहे. राऊतांनी मूर्खासारखं स्टेटमेंट केलेलं आहे. राऊत यांना सांगून पाडण्याचा डाव रचण्यात येणार का? नेत्याच्या स्तरावर असल्या गोष्टी होत नाहीत. गडकरी शंभर टक्के निवडून येतील असा दावा त्यांनी केलेला आहे.
तर मंडळी, संजय राऊत यांनी गडकरींच्या साठी भाजपमधनंच प्रयत्न केले जात आहेत अशा पद्धतीचा आरोप भाजपवरतीच केलेला आहे. हा आरोप तुम्हाला कितकासा योग्य वाटतं? किंवा गडकरी हे पराभूत होऊ शकतात का? किंवा गडकरींना पराभूत करण्यासाठी काय कारणं असू शकतात? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांचं स्थान धोक्यात असल्याचं जाणवतंय का? का ह्या केवळ अफवा आहेत? हे आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.